श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम आहे की ताई आमच्याकडे पैसे तर येतात पण ते टिकत नाहीत, त्याचं कारण काय आहे? सगळ्यात पहिलं कारण तुम्हाला सांगते, पैसा न टिकण्याचं पैशाचा अनादर करणे, पैशाचा योग्य वापर न करणे. तिसरी गोष्ट म्हणजे पैसा कमवण्यासाठी आळस करणे. या तीन गोष्टी आहेत तुमच्याकडे पैसा न टिकण्याच्या. त्याच्या पुढच्या गोष्टी, त्याच्यावरचे उपाय आपण बघणारच आहोत की आपल्याला काय करायचं आहे. तुमचा कुठलाही व्यवसाय असू दे किंवा तुम्ही कुठंही थोडेफार पैसे देत असू दे, काय करायचं आहे नक्की हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. समजा तुम्ही बँकेमध्ये काही रक्कम भरायला चालला आहात, 1000 रुपये असू दे, 500 रुपये असू दे, तर तुम्हाला श्रीम मंत्राचा जप करायचा आहे. श्रीम मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमचा पैसा त्या बँकेमध्ये वाढत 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 जाईल, कधीही कमी होणार नाही. श्रीम मंत्र म्हणतच तुम्हाला बँकेचे जे व्यवहार असतात, भले ते ऑनलाईन असू दे किंवा जाऊन असू दे, त्या श्रीम मंत्राचा जप तुम्हाला करायचाच आहे. तसेच दररोज दररोज एक माळ कमळगट्ट्याची श्रीम ब्रजी नावाच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचाच आहे. पैसा दुपटीने तिपटीने तुमच्याकडचा वाढत जाईल. अनुभव घेऊन बघा आणि त्यानंतर मला सांगा की हो ताई, तुम्ही सांगितलेलं खरं ठरलं आणि आमच्याकडचा पैसा आता पहिल्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात वाढत चाललेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे श्रीसुक्त रोज घरात म्हणणे, म्हणता येत नसेल तर लावणे आणि ऐकणे. रोज एकदा तरी श्रीसुक्त घरामध्ये प्राकृतमध्ये, संस्कृतमध्ये, ज्या भाषेमध्ये तुम्हाला जमते त्या भाषेमध्ये म्हणा. म्हणायला जमत नसेल देवी पुढं अगरबत्ती लावा, धूप दीप तुपाचा दिवा लावा आणि तुम्ही श्रीसुक्त नुसते ऐका. श्रीसुक्त झाले की महालक्ष्मी अष्टकम, जे आपल्या गुरुवार मार्गशीर्षच्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर आहे, ते महालक्ष्मी अष्टकम नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते हे जे आहे हे तुम्हाला रोज म्हणायचे आहे. जर 3 वेळा म्हणाल तर खूप जास्त चांगले, 1 मिनिट लागतो म्हणायला. 3 वेळा म्हणाल तर फायदाच फायदा तुम्हाला होईल आणि तुमच्या घरामध्ये भरपूर लक्ष्मी नांदेल, हे मी तुम्हाला सांगते. लक्ष्मी स्तोत्र ह्याने देखील पैसा वाढतो. त्याचप्रमाणे सिद्धकुंजिका स्तोत्र रोज तुम्ही जर म्हणाल ठरवून 43 दिवस 16 वेळा जर म्हणाल तर तुमच्याकडचा पैसा आपोआपच वाढताना तुम्हाला दिसू लागेल. मध्ये पिरियड आला तर गॅप टाकला तरी चालेल. कनकधारा स्तोत्र, कनक म्हणजे काय? सोने. धारा म्हणजे काय? अखंड येणे म्हणजे सोने येणे. सोने म्हणजे समृद्धी, सुख, सोने, नाणे हे तुमच्याकडे अखंड येईल जर तुम्ही कनकधारा स्तोत्र म्हणाल किंवा ऐकाल.
मला माहिती आहे धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा ऑफिशियल ज्या लेडीज आहेत त्यांना हे सगळं जमणार नाही, पण प्रत्येक शुक्रवारी 1 तास काढा आणि या सगळ्या सेवा करा. बघा तुमच्या घरामध्ये पैसा किती टिकतो ते. प्रत्येक शुक्रवारी तुमचा सोन्याचा छोट्याशा कोणत्याही दागिन्याची विधिवत पूजा, जशी देवांची पूजा करतो, स्नान घालून धूप दीप चंदन अक्षता नैवेद्य घालून या रक्तांबुज वासिनी विलासिनी हा श्लोक म्हणून तुम्ही सोन्याची जर पूजा केलीत तर तुम्हाला वैभवलक्ष्मीच्या पूजेचेच फळ मिळेल. त्याशिवाय तुमच्याकडचा पैसा जास्तीत जास्त वाढत जाईल. आणि शेवटचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही पैसे देत आहात, तुम्ही गुगल पे करत आहात, तुम्ही रोख देत आहात किंवा तुम्ही कुणालाही भाजीला पैसे देत आहात, रिक्षावाल्याला देत आहात, बँकेत देत आहात, कुणालाही रक्कम देत आहात, 10 रुपये देत आहात, 100 रुपये देत आहात, 1000 रुपये देत आहात, 10,000 रुपये देत आहात, तुम्हाला मनात अंक म्हणायचा आहे 708, 708, 708 हा अंक म्हणूनच तुम्ही समोरच्याला पैसे द्यायचे आहेत. यामुळे तुमचा शुक्र ॲक्टिव्ह होईल आणि शुक्र ॲक्टिव्ह झाल्यामुळे तुमच्याकडचा पैसा वाढत जाईल. त्याचप्रमाणे आपल्या पैशाची जी बंद बाजू असते ती आपल्याकडे आणि सुट्टी बाजू असते ती समोरच्याकडे, असे पैसे दिल्याने सुद्धा तुमच्याकडचा पैसा दिवस रात्र वाढत जाईल. हा अनुभव तुम्ही घ्याल. अगदी छोट्या छोट्या सेवा, उपाय आणि एक नंबर 708 जो तुम्हाला दिलेला आहे याचा वापर जर तुम्ही रेग्युलर आयुष्यामध्ये कराल तर तुम्ही थोड्याच दिवसात तुम्हाला फरक दिसेल की तुमच्याकडे तुम्ही 10 दिले तर तुमच्याकडे कुठल्या ना कुठल्या मार्गाने 100 रुपये येतील आणि तुमच्या पैशामध्ये वाढ होईल. माता लक्ष्मीची सेवा, विष्णू देवांची सेवा कायम करा, म्हणजे तुमच्याकडे कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.